श्री स्वामी समर्थ. कसे आहात सगळे? मस्त ना? चला तर मग आज आपण एक भन्नाट रेसिपी बघणार आहोत. आज आपण बघूयात कैरीचं तिखट चटकदार लोणचं. लोणच्याचे आपण दोन प्रकार बघणार आहोत. एक आपण तिखट लोणचं बघणार आहोत आणि आपण एक गूळ घातलेलं गोड लोणचं बघणार आहोत. आज आपण तिखट लोणच्याची रेसिपी बघूयात. मी तुम्हाला स्टार्ट टू एंड एकदम व्यवस्थित तुम्हाला सांगणार आहे. हे बघा, ह्या दोन कैऱ्या प्रकार आहेत. हा छोट्या ज्या कैऱ्या आहेत ह्या गावठी कैऱ्या आहेत आणि ह्या ज्या मोठ्या कैऱ्या आहेत ह्या राजापुरी कैऱ्या आहेत. आपण गावठी कैऱ्यांचं 3 किलोचं लोणचं घालणार आहोत. त्याप्रमाणे तुम्हाला मी सगळं प्रमाण देणार आहे आणि आपण त्याप्रमाणे लोणचं बघूयात. आज मी घरून जेव्हा आले ना मार्केटमध्ये, तेव्हा मी घरून 2-2.5 लिटरची बाटली पाण्याची आणली होती आणि एक स्वच्छ ओढणी आणली होती. एका टबमध्ये पाणी करून त्याच्यामध्ये सगळ्या कैऱ्या घातल्या आणि त्याच्या तोंडाला जे चीक असतो ना, तो चीक स्वच्छ पुसून घेतला, स्वच्छ चोळून घेतला आणि तो आता मी ह्या माझ्या ओढणीने स्वच्छ पुसून घेते. असं पुसून पुसून मी पहिले गावठी कैऱ्या धुवून घेतल्या आणि आता मी ह्या राजापुरी कैऱ्या धुवून घेते. बघा, मी मार्केट यार्डमध्ये आले होते. हे दादा असे तिथे सगळे दादा असे दादा बसलेले असतात आणि आपल्याला हे कैरी फोडून देतात. आणि इकडे आलो ना मार्केट यार्डमध्ये, आपल्याला खूप प्रकारच्या व्हरायटी कैऱ्या बघायला मिळतात आणि दुसरी गोष्ट चांगल्या क्वालिटीच्या पण कैऱ्या बघायला मिळतात. हे दादा आहेत ना, ह्यांनी मला कैऱ्या फोडून दिल्या. 50 रुपयाचा रेट घेतला, 1 किलो मागे 50 रुपये असा रेट त्यांनी घेतला. ह्या इतके दादा इतके हसतमुख आहेत ना, इतके व्यवस्थित छान आम्ही गप्पा मारल्या. म्हणजे कैरी घेण्यापासून ते कैरी फोडेपर्यंत जवळजवळ एक 30-35 मिनिटाचा वेळ लागला असेल, पण तो वेळ इतका छान गेला ना त्यांच्याशी गप्पा मारण्यामध्ये. तुम्ही बघू शकतात ह्या मार्केट यार्डमध्ये सगळे असे दादा लाईनशीर असे बसून आपल्याला कैरी फोडून देत असतात. त्यांनी मला हवी ती साईज व्यवस्थित मला फोडून दिलेली आहे. मला फार मोठी पण साईज नको होती आणि फार छोटी पण साईज नको होती. त्यांनी व्यवस्थित मला मीडियम साईज करून दिलेले आहेत. आपल्यासोबत कोणी छान व्यक्ती असेल ना एखादं काम करताना, तर आपला दिवस आणि आपलं ते काम दोन्ही खूप छान होतं. बघा दादा किती छान हसतायत ना. मी मार्केटमधनं घरी आले. आता मी एका साडीवर माझ्या दोन्ही कैऱ्या मी वाळू घातल्यात, म्हणजे गावठी कैऱ्यासुद्धा टाकल्यात वाळ्यात आणि ह्या राजापुरी कैऱ्यासुद्धा वाळ्यात टाकल्यात. आता जे आपण कैरी फोडतो ना, तर कैरी बाठासकट फोडली जाते आणि कधी कधी आतमधल्या बाठाला जरा काळं काळं काहीतरी कवरिंग असतं, मग ते सुद्धा कैरीसोबत फुटलं जातं आणि मग ते कैरीना चिटकतं, म्हणून आपण थोडीशी ते पुसून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता हे जे मोठं पातेलं आहे ह्याच्यामध्ये आता गावठी कैरी घेतली आहे 3 किलो. साईज बघू शकता तुम्ही, मी मीडियम साईज घेतली आहे, फार मोठी पण नाही आणि फार छोटी पण नाही घ्यायची, कारण काय होतं ना, कैरी लोणचं जेव्हा मुरतं ना तेव्हा ती फोड जी असते ना ती फार लिबलिबीत होऊन जाते. आता ही कैरी जी आहे ही राजापुरी कैरी आहे, 1.5 किलो. साईज तुम्ही बघू शकता, मीडियम साईज आहे.
आता आपण पुढची प्रोसेस बघूयात. आता ही जी कैरी आहे ना, हे सगळं मला पुसून वगैरे करेसो संध्याकाळ एक 7-8 वाजले होते. आता मी ह्यांना काय करते, आता हळद आणि मीठ ह्या दोन गोष्टी आपल्याला लावून ठेवायच्या आहेत कैरीला. तर आता मी ह्या गावठी कैरीला चांगलं एक 3-4 चमचे मीठ लावून ठेवते. आता आपली क्वांटिटी पण जास्त आहे, 3 किलो आहे, त्याप्रमाणे आपल्याला एक 4 चमचे तर मीठ लागणारच आहे, तेवढं आपण याच्यात टाकूयात. तसंच आता ही गोड गोड लोणच्याची जी कैरी आहे त्याच्यामध्ये आपण एक 2 चमचे 3 चमचे आपल्याला मीठ पुष्कळ होणार आहे, क्वांटिटी कमी आहे. आता आपण हळद टाकूयात. हळदसुद्धा आपण आपल्या क्वांटिटीप्रमाणे टाकायची आहे. ह्याला 2 चमचे आपण हळद घातली आहे. 1.5 किलो कैरी आहे त्याला पुष्कळ झाली. आणि आता ही 3 किलो कैरी आहे त्याला आपल्याला जो 3-1 चमचे हळद लागणार आहे. आपण आपल्या क्वांटिटीप्रमाणे हळद लावूयात व्यवस्थित. आता हे आपल्याला हाताने चांगलं हलवून घ्यायचं आहे व्यवस्थित, किंवा तुम्ही आपण सूप कसं पाखडतो ना, तुम्ही त्याप्रमाणे पातेलं पाखडल्यागत करा. बरोबर खालची कैरी वरती, वरची कैरी खालती, असं सगळं व्यवस्थित होतं आणि प्रत्येक कैरीला मीठ आणि हळद व्यवस्थित लागलेली आहे. आता हे आपल्याला रात्रभर असंच ठेवायचं आहे. ह्याने काय होईल ना, यातला आंबटपणा आणि कडवटपणा दोन्ही बाहेर पडेल. एक्सेस जो झालेला आहे तो आंबटपणा आणि कडवटपणा बाहेर पडून जाईल. आणि आता आपल्याला नेक्स्ट डे रात्रभर झाकून ठेवायचं आहे. साडीने तुम्ही कव्हर करा वाटलंच तर झाकून ठेवा. नेक्स्ट डे आता आपल्याला अशी कैरी उपसून घ्यायची आहे. खाली बघू शकता तुम्ही हळदीचं आणि मिठाचं पाणी आलेलं आहे. आणि तुम्ही एखादा रंगीत साडीवर ही कैरी वाळत घालू शकतात किंवा ताटामध्ये जसं मी घातले आहे त्याप्रमाणे तुम्ही ही कैरी वाळत घालू शकतात. रंगीत साडी मी याच्याकरता म्हटलं, रंगीत कपडा याच्याकरता म्हटलं, कारण पांढरा लाईट शेड घेतलं ना तर ते डाग लागू शकतात. आता आपल्याला याचा मसाला बनवून घेऊयात. मेथ्या घेतल्यात, बडीशोप घेतली आहे, मोहरीची डाळ घेतली आहे आणि जिरं घेतलं आहे. आता आपल्याला हे हलक्या गॅसवर भाजून घ्यायचं आहे. फार भाजायचं नाही आहे, रंग बदलेल एवढं पण त्याला भाजू नये. फक्त आपण हलकं त्याला म्हणजे मंद गॅसवर किंवा थोडं मीडियम गॅसवर आपण उलथापालथा करून घेऊ, जेणेकरून आतलं मॉइश्चर संपून जाईल. ही दुसरी पुन्हा मी एक डाळ घेतली आहे, मोहरीची डाळ, ती आपण पुन्हा भाजून घेऊयात. आपण आता 2 वाट्या डाळ घेतल्या होत्या ना, त्यातली 1 वाटी डाळ आपण तिकडे टाकली आहे, 1 वाटी डाळ आपण सेपरेट भाजली आहे. आता आपण मीठसुद्धा ह्या गरम पॅनवरच पुन्हा नुसतं उलथापालथा करून घेऊयात. इथं तुम्ही गॅस लावू नका, आपला जर का पॅन खूप गरम असेल तर गॅस लावायची गरज नाही आहे, किंवा पॅन कोमट असेल तर तुम्ही मंद गॅसवर हे फक्त मीठ भाजून घ्या.
मीठ भाजून आपण जर का लोणच्यामध्ये टाकलं तर लोणच्याचं लाईफ वाढतं. आता हे बघू शकतात आपण जो मगाशी मसाला भाजून घेतला आहे ना, तो आता चांगला गार झालेला आहे. तो आता आपल्याला मिक्सरमधनं वाटून घ्यायचा आहे व्यवस्थित. आता आपल्यासोबत मिरे, लवंगा, मोठी वेलची, हिरवी वेलची, 2 स्टार फूल आणि दालचिनी हे आपल्याला घ्यायचं आहे मसाल्यासाठी. आणि आपण हे सुद्धा हलकं पॅनवर, जो आपलं गरम पॅन आहे त्याच्यात टाकून ठेवू आणि हलकं आपण त्याच्यातनं वाटून घेऊयात. ही आपण जी 1 वाटी मोहरीची डाळ घेतली ती आहे, हळद आहे, धणा जिऱ्याची पूड आहे, लाल तिखट, थोडी बडीशेप घेतली मी भाजून, लवंगा आणि 2-4 मिरे घेतलेत आणि आपण दालचिनीचा तुकडा घेतला आहे. दालचिनीचा तुकडा आपल्याला तोडून त्याचे बारीक नॉर्मल तुकडे करून आपण लोणच्यामध्ये टाकूयात. हे आता आपण जे लोणचं ताटामध्ये वाळवलं होतं ना कैऱ्या, त्या आपण घेतल्यात. हा जो मसाला आहे खडा मसाला तो आहे, मीठ भाजून घेतलेलं चांगलं गार झालेलं आहे आणि आपण जो तव्यावर भाजलेला मसाला जो होता त्याची ही पूड आहे. ह्या सगळे जिन्नस आता आपल्याला लागणार आहेत. साखर घेतली आहे, लोणचं मसाला घेतला आहे, हिंग घेतलं आहे आणि मीठ लागणार, मीठ तर आपण घेतलंच आहे. आता आपण वन बाय वन याच्यामध्ये सगळं टाकून घेऊयात. मी हे सगळं प्रमाण तुम्हाला 3 किलोच्या लोणच्याप्रमाणे सगळं प्रमाण तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. तुम्ही व्यवस्थित डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन व्यवस्थित सगळं बघा प्रमाण आणि तुमच्या क्वांटिटीप्रमाणे प्रमाण तुम्ही कमी जास्त करू शकतात. मी आता हळद घातली आहे, धणाजिरा पूड घातली आहे, तिखट घातलं आहे, ती बडीशेप घातली आहे, थोडे लवंग घालून घेतले आहेत आपण. सगळं असं करून आता आपण ते कालवून घेऊ. हा आता मसाला जो आपण दळला होता तो आपण घालूयात. तुम्हाला जितका खार हवा आहे ना तितका तुम्ही मसाला घेऊ शकतात, पण शक्यतो खार खूप जास्ती आवडतो सगळ्यांनाच. आता आपण याच्यामध्ये जवळजवळ 1 वाटीभर साखर घालणार आहोत. वाटीभर नाही, म्हणजे 3 किलो घेतल्या म्हणून मी एक नॉर्मल छोटी वाटीभर साखर घेतलं आहे. हे खडे मसाले जे मी दळून घेतलेत ना, ओबडधोबड करून घ्यायचेत, फार त्याची बारीक पूड करायची नाही आहे. हे ओबडधोबड मसाले मी याच्यामध्ये टाकले आहेत. आता आपण हिंग टाकूयात. हिंगाने खूप छान खमंगपणा येतो, सुगंध पण खूप छान येतो आणि चव खूप एन्हान्स होते लोणच्याची आपल्या. हिंग घातल्यानंतर आता मी यातलं अर्ध मीठ टाकणार आहे. तुम्हाला हे सगळं प्रमाण व्यवस्थित दिलेलं आहे डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये, तुम्ही काही काळजी करू नका. आता हे सगळं मी व्यवस्थित कालवून घेतलं आहे. एक तर तुम्ही पुन्हा सांगेल तुम्हाला, हाताने कालवा, अदरवाईज तुम्ही सूप कसं आपण पाखडतो त्याप्रमाणे हे पातेलं सुपाप्रमाणे पाखडा, जेणेकरून ते खालची कैरी वरती आणि वरची कैरी खालती असं करून सगळा मसाला त्या प्रत्येक फोडला कोट होईल. आता आपण 1 पॅकेट लोणचं मसाला घालणार आहोत.
आता आपण घरी मसाला केल्यामुळे ना आपण एक पॅकेट जरी घातला तरी पुष्कळ आहे, नाही घातलं तरी चालणार आहे, पण त्यात छान एक स्वाद येतो म्हणून आपण एक पॅकेट घालूयात. आता मी तेल गरम करायला ठेवलं आहे. तेल तुम्ही बघू शकता चांगलं गरम झालं आहे. चांगलं त्याला उकळू द्यायचं व्यवस्थित, त्यातून थोडा धूर निघाला पाहिजे, ते इतकं गरम झालं पाहिजे. त्यात आता मोहरी घालायची आहे, म्हणजे ती चांगली तडतडते आणि त्याला चांगली खमंग फोडणी पण बसते. आता मी गॅस बंद केला आहे तेलाचा आणि चांगलं हे तेल थंडगार करून घ्यायचं आहे. तेल जरा कोमट झालं ना की त्याच्यामध्ये आपल्याला हिंग घालायचं आहे तेलामध्ये सुद्धा, आणि चांगलं तेल गार झालं की आपण ह्या लोणच्यामध्ये घालणार आहोत. सुरुवातीला आपण अर्धच तेल घालणार आहोत, फार आपण तेल घालायचं नाही आहे. आणि तुम्ही बघू शकता प्रत्येक फोड इतकी छान त्या मसाल्यामध्ये कोट झाली आहे ना, तुम्ही बघू शकतात बघा. आणि रंग पण खूप सुरेख आलेला आहे, तो लाल आणि हिरवा रंग काय छान दिसतोय ना, असं तोंडाला खूप पाणी सुटल्यासारखं झालंय, लगेच खावं असं वाटत होतं. आता हे लोणचं आपण व्यवस्थित ते तेल, मसाला, मीठ सगळं कालवून घेऊ व्यवस्थित. हे बघा, मला कलर पण दाखवते, बघू शकताय तुम्ही कलर किती छान आलाय. आता मी हे कालवून घेते व्यवस्थित. बघा तुम्ही, आता ते लोणचंसुद्धा इतकं छान दिसतंय डोळ्यांना. प्रत्येक फोडला मसाला, तेल, मीठ, तिखट सगळं व्यवस्थित लागलं आहे. आता हे आपण एखाद तास आपण असंच पातेल्यामध्ये ठेवूयात. आपण तेल आता अर्धच घातलं आहे, पूर्ण तेल आता घालायचं नाही आहे. व्यवस्थित हे आता मुरेल आणि आपण नंतर बरणीत भरून घेऊयात तासाभराने. तुम्ही बघू शकता मी काचेची बरणी चांगली धुवून घेतली आहे आणि उन्हात तिला वाळवली आहे. आता उन्हातनं काढून ती थोडा वेळ सावलीत घेतली, ती चांगली गार झाली. आता आपण ह्याच्यामध्ये हे लोणचं कसं भरायचं, कारण आपण वर्षभराचं लोणचं बनवतोय त्याच्यामुळे ती भरण्याची पण एक पद्धत आहे. त्याप्रमाणे जर का तुम्ही भरलं ना तर ते लोणचं खराब होणार नाही. बघा, ही आता गार झालेली बरणी घेतली आहे. आपल्याला लागणार आहे हिंग, ते उरलेलं तेल आणि मीठ लागणार आहे आपल्याला पुन्हा. लक्षात ठेवा, मीठ आणि तेल हे प्रिझर्वेटिव्हचं काम करतं. आपण कुठलंही आर्टिफिशियल प्रिझर्वेटिव्ह टाकलेले नाही आहेत. पारंपरिक पद्धतीनं ह्याचप्रमाणे लोणचं करायचे, आपण हे तसंच केलेलं आहे. आता हे जे मीठ आहे हे आपण खाली तळाशी टाकून घेणार आहोत. तुम्ही बघू शकताय आपण पूर्ण तळाला हे स्प्रेड केलं आहे मीठ. आता आपण ह्या बरणीमध्ये हे आपलं पातेल्यातलं लोणचं टाकून घेऊयात. तुम्हाला थोडं तर ह्या स्टेजला ते घट्ट वाटतंय, पण आपण आता बरणीत भरलं की त्यात तेल पण ओतणार आहोत. आपण सगळं लोणचं व्यवस्थित आपल्या बरणीमध्ये घेऊयात. तुम्ही बघू शकताय. आता बघा, याच्यामध्ये मी वरनं हिंग घालतीये. ह्या लोणच्याला बघा अजून मी ॲडिशनल तेल घातलेलं नाही आहे बरं का, पण तरी बघा खाली त्याच्या तेलाचा लेअर व्यवस्थित आलेला आहे. मी वरून पुन्हा थोडा हिंग घातला आहे आणि हे आता उरलेलं आपलं अर्ध तेल मी याच्यामध्ये घालते.
आणि एक काळजी घ्यायची, आपण जेव्हा लोणचं करतो आणि लोणचं जेव्हा भरतो, आपला हात अतिशय कोरडा पाहिजे, आपल्या आजूबाजूला पाण्याचा कुठलाही अंश नाही पाहिजे. तुम्ही बघू शकता आपल्या लोणच्याला किती छान कलर आला आहे. खाली पण भरपूर तेल आहे आणि वरती पण त्याला तवंग आला आहे. वरती तुम्हाला कमी तेल वाटत असेल पण काही हरकत नाही, 2 दिवसांनी तुम्ही पुन्हा आपली बरणी उघडून बघा, खालचं तेल व्यवस्थित वरती आलेलं असेल, कारण ह्या फोडी जरा मऊ पडल्याने ते खाली दबतात आणि तेल पूर्ण सगळं वरती येतं. इतकं आपल्याला तेल घालायचं आहे. तुम्ही बघू शकता कलर पण खूप छान आला आहे आपल्या लोणच्याला आणि खूप आपण व्यवस्थित ती सगळी प्रोसेस केलेली आहे. आता हे सगळं आपण तेल वगैरे टाकून झाल्यानंतर स्वच्छ एखादं सुती कापड घ्यायचं आहे आणि त्या कापडाला अशी एक दोरी बांधून ठेवायची आपल्याला. आता मी तर बनियनचंच कापड फाडलं आहे आणि त्याचंच दोरी पण त्याचीच बनवली आहे. आता आपण ते व्यवस्थित आता बांधून टाकूयात. असं बांधल्यामुळे काय होईल ना की वरनं हवा पण खेळती राहील, एकदम बंद होणार नाही, त्यामुळे त्याला बुरशी येणार नाही. एक कमीत कमी एखाद महिना 1.5 महिना तुम्हाला हे असं ठेवावं लागेल कपडा बांधून. बघा तुम्ही तेलाचं प्रमाण अजिबात कमी नाही आहे, व्यवस्थित तेल आहे. इतकंच तेल घाला, 2-3 दिवसानंतर ते पुन्हा सगळं तेल वरती येणार आहे व्यवस्थित. आणि मी पुन्हा पुन्हा सांगते, आपला हात कोरडा ठेवायचा आहे. आपण जे चमचा वापरणार आहोत तो कोरडा असला पाहिजे. आणि लोणचं भरताना नेहमी चिनी मातीच्या बरणीत किंवा काचेच्या बरणीत भरा, कारण कुठल्याही धातूमध्ये ते आंबट कैरीचं आणि मिठाचं रिॲक्शन होतं आणि ते खराब होण्याची शक्यता दाट असते. आणि आपण जेव्हा लोणचं काढतो त्यावेळेला सुद्धा चमचा कोरडा करूनच त्यात घालायचा आहे. या मोठ्या बरणीत लोणचं जे आहे आपण नेहमी खाण्याकरता एका लहान बरणीत काढून घ्यायचं, ते रोज वापरायला घालायचं. ह्या मोठ्या बरणीला रोज हात लावायचा नाही. जेव्हा पण आपण लोणचं काढायला जाऊ मोठ्या बरणीतून त्यावेळेला आपण चमचा कोरडा करूनच घालणार आहोत आणि एका छोट्या बरणीत आपण काढून घेऊयात, जेणेकरून आपल्याला वापरताना खूप सोपं जाईल. डेली यूजला आपण ते लहान बरणीतलं लोणचं वापरायचं आहे. ही मोठी बरणी अशी झाकून ठेवायची आहे. बघा मी कशी त्याला गाठ मारली आहे तुम्ही बघू शकताय. आणि वरून मी हलकं ते झाकण ठेवून दिले. झाकण पक्कं आता सध्या लावायचं नाही आहे. जोपर्यंत लोणचं पूर्णपणे तयार होत नाही तोपर्यंत झाकण त्याला पूर्ण लावायचं नाही, असंच कापडानं त्याला बांधून ठेवायचं आहे. तुम्ही या पद्धतीने जर का लोणचं केलं ना, तुमचं वर्षभर लोणचं अजिबात खराब होणार नाही. फक्त सांगितलेल्या टिप्स व्यवस्थित तुम्ही फॉलो करा. बघा तुम्ही खूप छान आपलं लोणचं झालेलं आहे. तुम्ही नक्की करून बघा. तुम्हाला ही रेसिपी आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करून मला नक्की सांगा तुम्हाला हे लोणचं आवडलं का. तुम्ही करून बघा आणि नक्की सगळ्यांनी सबस्क्राईब करा. सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.